तुम्ही बघत आहात Janmat_Marathi.
सात मे रोजी उपनगर परिसरातील रोकडोबा वाडी येथे पूर्व वैमनस्यातून एकोणीस वर्षीय आरमान शेख याची सात संशयितांनी संगनमताने हत्या केली होती. उपनगर पोलिसांनी चोवीस तासांच्या आत या प्रकरणी सात संशयितांना ताब्यात घेतले असून या प्रकरणाचा तातडीने छडा लावला आहे. उपनगर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक वरिष्ठ पोलीस निरीक्षक जितेंद्र सपकाळे, गुन्हे शाखेचे निरीक्षक रणजित नलवडे, सहाय्यक पोलीस निरीक्षक सचिन चौधरी यांच्या पथकाने आकाश गणेश दिनकर उर्फ चंप्या, रवी जयसिंग राठोड उर्फ राहुल, संदेश राजू मंकाली उर्फ झिंग्या तसेच आकाश कश्यप, प्रेम डेंगळे, सुमित जाधव आणि सम्यक उन्हवणे या सात संशयितांना ताब्यात घेतले आहे. सहाय्यक PoliceAyukt डॉक्टर सचिन बारी यांनी या संदर्भात अधिक माहिती दिली आहे.
दिनांक सात मे दोन हजार चोवीस रोजी रात्री अकरा वाजेच्या सुमारास रोकडोबावाडी देऊळगाव देवळाली गाव परिसरामध्ये इसम नामे अरमान मुनावर शेख याला पूर्व मैन वैमनस्याच्या कारणावरून सात इसमांनी धारदार शस्त्रांनी ठार केल्याचं माहिती समोर आल्यावरून उपनगर पोलीस ठाणे येथे गुन्हा दाखल करण्यात आलेला होता. सदर ठिकाणी परिमंडळ दोनच्या पोलीस उपायुक्त माननीय मोनिका राऊत मॅडम यांनी देखील भेट दिली होती व त्यांनी वेगवेगळी पथकं तयार करून गुन्ह्याचा शोध गुन्हेगारांचा शोध घेण्याबाबत सूचना दिलेल्या होत्या. त्या अनुषंगाने nashik रोड पोलीस ठाणे व उपनगर पोलीस ठाणे यांचे गुन्हे शोध पथकाची पथके ही कार्यरत होती. त्यातून आकाश दिन दिनकर, रवी राठोड, संदेश मांगकाली यांना धोबीमळा रोकडोबावाडी परिसरातून ताब्यात घेण्यात आलेले आहे. त्यानंतर उपनगर पोलीस ठाणे गुन्हे शोध पथकाचे सपोनी चौधरी व त्यांच्या टीमने लहवीत शिवारात लपून बसलेले आकाश तपासे, प्रेम डेंगळे, सुमित जाधव, सम्यक उनवणे या चौघांना ताब्यात घेतलेला आहे. या गुन्ह्यात एकूण सात आरोपी आहेत. सर्व आरोपी हे चोवीस तासामध्ये ताब्यात घेण्यात आलेले आहेत व पुढील तपास हा उपनगर पोलीस ठाण्याचे पी आय रणजित नलावडे हे करीत आहेत.
सर या
सध्या आता तपासामध्ये आकाश तपासे हा मुख्य आरोपी असल्याचं निष्पन्न होत आहे, तरी गुन्ह्याचा तपास सुरू आहे.
सर, नेमकी घटना काय होती? या फिर्यादीने त्याला त्याच्यावर हल्ला केला होता.
मागील वर्षी गणेशोत्सव काळामध्ये फिर्यादी व आरोपी यांच्यामध्ये वाद झाला होता व त्यातून गुन्हा दाखल झाला होता.
जबाबदारी न्याय हक्काची.